राज्यामध्ये 26 फेब्रुवारीपासून मराठा आरक्षण लागू झालंय. राज्य सरकारकडनं मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीचा GR काढण्यात आलेला आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर राज्य सरकारकडनं मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीचा GR करण्यात आला आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. 26 फेब्रुवारीपासून मराठा आरक्षण लागू झालेलं आहे. थेट जाऊयात, अजय माने आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती घेऊयात. अजय, 26 तारखेपासून मराठा आरक्षण लागू झालेलं आहे, मोठी घडामोड.
आपण जर गुरु, खरंच ही एकंदरीत मोठ्या प्रमाणातली एक घडामोड जी आहे ती झालेली आहे. त्याच्या संदर्भातलं शासनपत्र आणि इतर जे शासन निर्णय जे आहेत तेही जे ते शासनाच्या ज्या वेब पोर्टलवर ते आलेले आहेत आणि तो GR जो आहे तो जाहीर झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेला मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा, आणि त्यानंतर एक विशेष अधिवेशन घेण्यात आलं होतं आणि कालपासूनच जे ते अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता थेट एकंदरीत राज्यपत्र चाललेलं आणि GR जो आहे तो सुरू झालेला आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपासूनच आता ह्या संपूर्ण आरक्षणाची अंमलबजावणी जी आहे ती सुरू झालेली आहे. या संदर्भातला बाईट सुद्धा म्हणजे माध्यम प्रतिक्रिया सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत एकंदरीत मराठा कार्यकर्ते जे अनेक वेळा ह्या संपूर्ण आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ते आबासाहेब पाटील आहेत आपल्यासोबत. काय वाटतं आज कालपासून?
अजय, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतोय कारण जरांगे पाटील बोलतायत, आपण थेट जातोय.
अडचण काय? तुम्हाला जे मागितले ते देत नाही. हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं गॅजेट घ्यायला वेळ लागत नाही, ते घ्यायनात. जनगणना 1901ची घ्यायनात, तुम्ही 1881 जनगणना घ्यायनात, तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घ्यायनात, तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायनात, जे खरं आहे ते घ्यायनात आणि खोटं आमच्या गळ्यात लटकायला लागले. कसं काय घेणार आम्ही? आणि वरून खोट्या केसेस करणार आणि आमच्यावर दबाव आणणार, आमच्या अंतरवालीचे मंडप काढायला लावणार, आमचे लोक उचलून उचलून नेणार. काय अधिकार आहे तुम्हाला आमचे लोक उचलून न्यायचं तिथं बसलेले? हे कोणती पद्धती तुमची राज्य चालवण्याची?
राजेश टोपेंचं नाव वारंवार येते. त्यांच्याच कारखान्यात बैठका झाल्या, त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेकलेले दगड त्या ठिकाणी आले.
कारखान्यातून दगड कुठं आले असा प्रश्न विचारला.
ते मला माहित नाही, ते त्यांना माहित असेल कुठून आलेत, कुणी बैठक घेतल्या, काय घेतल्या. आपण पहिल्यापासूनच, आजच नाही, माझं स्वतःचं समर्थन करत नाही मी, तर दुसऱ्याचं काय? जिथं शांततेचं आमचं पहिल्यापासूनच आव्हान आहे, आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीचं. सगळं तुमच्या जवळ आहे, फक्त खरं खरं करा, खरं खरं करा. होऊन जाऊन द्या आता, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या आता. स्वागत आहे तुमचं त्या SITचं. या, अटक करायच्या मागण्या केल्यात या. फक्त मराठा आमदारांनी एक लक्षात ठेवा, गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होते. पक्षाच्या नेत्याला मोठं म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटोळ करू नका, लक्षात असू दे. कवाच जात या राज्यातले तुम्हाला माफ नाही करणार, कवाच. हा, मला काय गुतवता तुम्ही? तुम्ही तेच षडयंत्र रचलेले. हे तुमचं मुंबईला जायच्या रॅलीपासूनच आहे.
तुम्ही ते आत्ता साधणार होतात म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला, मला काटा आहे ना, मी मराठा समाजाचा आणि सत्ताचा मधला ह्यो काढावं लागेल असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं. मी काटा निघतच नसतो, तर मारणार आहेत ना म्हणून मोबाईल निघालो होतो, चल मार दारात येतो.
तर जरांगे पाटील बोलत होते. पुढे जाऊयात. बातमी जरांगेंच्या आंदोलनाची. जरांगेंनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यानंतर सरकार पेटलं असतानाच आता ज्यांच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहे. आशिष शेलारांनी या आंदोलनाच्या एसआयटी चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. यावेळी वडेट्टीवारांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यावरनं सभागृहामध्ये आपल्याला खडाजंगी पाहायला मिळाली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चौकशी करण्याचे आदेश दिल्यानंतर जरांगेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. तर यावेळी बोलताना जरांगेंनी फडणवीसांची माफी सुद्धा मागितली.